नमस्कार, वाळवण रेसिपी सिरीज पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत उपवासाचे पापड. पापड तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट छान असे पांढरे शुभ्र फुलले जातात. त्याचबरोबर पापड खाण्यासाठी अगदी खमंग लागतात. पापड बनवताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे पापड वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात. अर्थातच पापड तळण्यासाठी तेल लागणार आहे. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. हे उपवासाचे साबुदाणा पापड मी आज तुम्हाला एक ग्लास साबुदाण्यापासून बनवून दाखवणार आहे. त्यासाठी या इथं मी एक ग्लास साबुदाणा घेतलेला आहे. रेग्युलर आपण खिचडी बनवण्यासाठी जो साबुदाणा वापरतो तो साबुदाणा आपल्याला इथं पापड बनवण्यासाठी वापरायचा आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. या पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजलेला होता त्याच भांड्याने मोजून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ग्लासने मी साबुदाणा मोजलेला होता त्याच ग्लासने मोजून मी 8 ग्लास इतकं पाणी यामध्ये घालत आहे. साबुदाणा किती आहे त्याच्या 8 पट पाणी आपल्याला या पातेल्यामध्ये गरम होण्यासाठी घालायचं आहे. जर का पाणी जास्त होत असेल तर ते कसं काढायचं ते पुढे मी सांगणारच आहे. 8 ग्लास पाणी इथं मी गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी चवीकरता मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर या पाण्याला आपल्याला एक खळखळीत उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला अशा पद्धतीने एक छान उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या खळखळत्या उकळत्या पाण्यामध्ये हा घेतलेला कच्चा साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा जराही न भिजवता आपण डायरेक्ट खळखळीत उकळत्या पाण्यामध्ये कच्चा साबुदाणा घातलेला आहे. त्यानंतर हे पातेलं गॅसवरून खाली उतरून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला या पातेल्यावरती झाकण ठेवायचं आहे. लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं नाही तर याच्यावरची वाफ आहे ती निघून जाते. झाकण ठेवल्यानंतर हे पातेलं आपल्याला 10 ते 12 तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. रात्रभर मी कच्चा साबुदाणा खळखळीत उकळत्या पाण्यामध्ये झाकून ठेवलेला होता. साधारणपणे 10 ते 12 तास झालेले आहेत. त्यानंतर याच्यावरचं झाकण काढते तर बघू शकता हा साबुदाणा आहे तो अशा पद्धतीने भिजलेला आहे. भिजवून घेतलेला साबुदाणा एकदा पळीने व्यवस्थित असा मिक्स करून घेते आणि त्यानंतर यामधला मी एक साबुदाणा हातावरती प्रेस करत आहे तर हा साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. सर्व साबुदाणा अगदी छान भिजलेला आहे, अजिबात साबुदाणा निब्बर राहिलेला नाही. साबुदाणा मिक्स करून झालेला आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. साबुदाणा पापड थोडेसे डेकोरेट करायचे आहेत, त्यासाठी भिजवून घेतलेल्या साबुदाण्यापैकी थोडासा साबुदाणा मी बाजूला चाळणीवरती काढून ठेवलेला आहे. त्यानंतर या इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 10 ते 12 तासासाठी भिजवून घेतलेला साबुदाणा बारीक करायचा आहे. आता हा साबुदाणा बारीक करत असताना आपल्याला यामध्ये पाण्यासकट घालायचा आहे. थोडा थोडा करून हा साबुदाणा आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून तो मिक्सरला अगदी बारीकसर असा वाटून घ्यायचा आहे. अगदी बारीकसर अशा प्रकारची आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात एकही साबुदाणा आपल्याला मोठ्या साईजचा ठेवायचा नाही. हे पहा, या पद्धतीने मी याची प्युरी बनवून घेतलेली आहे. बनवून घेतलेली साबुदाण्याची प्युरी आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता दुसरी बॅच ही साबुदाण्याची मी याच पद्धतीने बारीक करून घेते. इथं पातेल्यामध्ये तुम्ही बघू शकता साबुदाणा थोडा कमी दिसत आहे आणि पाणी जास्त दिसत आहे.
तर साबुदाणा बारीक करण्यासाठी आपल्याला किती पाणी लागत आहे तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पापड बनवण्यासाठी ज्या प्रकारची आपल्याला पापडच्या मिश्रणाची कन्सिस्टन्सी लागते त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मिश्रण आहे ते बनवून घ्यायचं आहे. जर का ह्या साबुदाण्यामधलं पाणी एक्स्ट्रा होत असेल तर ते पाणी आपल्याला थोडंसं बाजूला ठेवायचं आहे. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे पापडचं मिश्रण आहे ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. यापेक्षा हे पापडचं मिश्रण मला थोडंसं पातळ होईल असं वाटत होतं, त्यामुळे मी भिजवून घेतलेल्या साबुदाण्यामध्ये जे पाणी होतं त्यामधलं काही पाणी आहे ते मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. इथं पापडचं मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीवरती बनलेलं आहे, जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. त्यानंतर भिजवून घेतलेल्या साबुदाण्यामधलं एक ग्लास पाणी इथं माझं शिल्लक राहिलेलं आहे. साबुदाणा मिक्सरला बारीक करत असताना साबुदाणा बारीक करण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढंच पाणी वापरायचं आणि उरलेलं पाणी आहे ते बाजूला ठेवायचं आहे. पापडचं मिश्रण बनवताना ज्या प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती आपण पापड बनवतो त्या प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे मिश्रण बनवायचं आहे. जर काही मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर ठेवलेल्या पाण्यापैकी पाणी यामध्ये तुम्ही वापरू शकता. जास्त पातळ होऊ नये यासाठी हे पाणी आपण बाजूला काढून ठेवलेलं होतं. त्यानंतर यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे. जर का तुम्हाला पापड तिखट पाहिजे असतील तर तुम्ही लाल मिर्च पावडरचा किंवा हिरव्या मिरची पेस्टचा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. त्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. इथं बघू शकता याची कन्सिस्टन्सी आहे ती अशा प्रकारची ठेवलेली आहे, त्यामुळे पापड आहे ते अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. पापडचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. जो साबुदाणा आपण चाळणीवरती काढून ठेवलेला होता तो साबुदाणा मी 3 वाट्यांमध्ये काढून घेत आहे, कारण इथं मी पापड आहेत ते थोडे डेकोरेटिव्ह बनवत आहे. लग्नामध्ये जर का पापड रुखवतावरती द्यायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने ही पापड डेकोरेट करू शकता. पापड डेकोरेट करणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. भिजवून घेतलेला साबुदाणा 3 वाट्यामध्ये काढून घेतल्यानंतर पहिल्या वाटीमध्ये मी हिरवा रंग घातलेला आहे, दुसऱ्यामध्ये मी लाल रंग घालत आहे आणि तिसऱ्यामध्ये मी पिवळा रंग घालणार आहे. आवडीनुसार तुम्ही रंगांचा वापर करू शकता. या अगोदर मी बरेचसे साबुदाणा बटाटा पापड त्याचबरोबर साबुदाणा पापड बनवलेले आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. ते देखील पापड खूप छान होतात. आता या पद्धतीने बनवलेले पापड देखील खूप छान होतात. आता हे पापड म्हटलं थोडेसे डेकोरेटिव्ह बनवावेत यासाठी मी अशा पद्धतीने कलरचा साबुदाणा बनवून घेतलेला आहे. पापड घालण्यासाठी सुरुवात करूयात. पापडचं मिश्रण पूर्णपणे थंड आहे, त्यामुळे आपण हे पापड पॉलिथिन शीटवरती देखील घालू शकतो. त्यासाठी इथं मी पॉलिथिन शीट अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला पळीने पापड घालायचे आहेत. सुरुवातीचा पापड आहे तो माझा थोडासा मोठा झालेला आहे. बाकीचे पापड आहेत ते मी मीडियम साईजमध्ये घालणार आहे. हे पहा या पद्धतीने पापड घालताना आपल्याला जास्तही पातळ करायचा नाही आणि जास्तही जाड करायचा नाही. जर का आपण पापड जाड केला तर तो वाळल्यानंतर उलू शकतो आणि जास्तच पातळ केला तर तो पापड कागदावरून काढणं देखील आपल्याला शक्य होणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने अगदी पातळसर असे आपल्याला हे पापड आहेत ते बनवून घ्यायचे आहेत.
चला तर मग मी याच पद्धतीने उरलेले सर्व पापड आहेत ते बनवून घेते. याआधी देखील मी चॅनेलवरती खूप सारे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही पाहिलेले नसतील तर चॅनेलला नक्की व्हिजिट करा, ते पदार्थ तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. इथं मी सर्व पापड आहेत ते पळीने घालून घेतलेले आहेत. आता आपण या पापडांना डेकोरेट करूयात. डेकोरेशन करता आपण जे 3 कलरचे साबुदाणे बनवलेले होते ते अशा पद्धतीने आपल्याला पापडवरून सोडायचे आहेत. आवडीनुसार तुम्ही हे पांढऱ्या रंगाचे पापड डेकोरेट करू शकता. इथं मी सुरुवातीला लाल रंगाचा साबुदाणा या पापडवरती घालत आहे. हवं त्या शेपमध्ये, हवं त्या डिझाईनमध्ये तुम्ही या पापडांना डेकोरेट करू शकता. रुखवतावरती जर का पापड द्यायचे असतील तर तुम्ही याच्यावरती डेकोरेशन करता स्वस्तिक काढू शकता, ओम काढू शकता. तर सर्व पापडवरती मी लाल रंगाचा साबुदाणा पसरून घेतलेला आहे. त्यानंतर आता हिरव्या रंगाचा आणि पिवळ्या रंगाचा साबुदाणा मी पसरून घेते. इथं मी तीन रंगाच्या साबुदाण्याचा वापर करत आहे. आवडीनुसार तुम्ही 1, 2, 3, 4 रंगाचे साबुदाणे इथं डेकोरेशन करता वापरू शकता. चला तर मग मी याच पद्धतीने उरलेले सर्व पापड आहेत ते डेकोरेट करून घेते. या ठिकाणी मी सर्व पापड आहेत ते डेकोरेट करून घेतलेले आहेत. फक्त एक ग्लास साबुदाण्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सारे पापड बनवून तयार होतात. पहिल्या दिवशी दुपारून माझ्याकडे ऊन नव्हतं, त्यामुळे हे पापड मी घरामध्येच फॅनच्या हवेला सुकवत घातलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळून ऊन येतं, मग हे पापड मी उन्हामध्ये वाळत घालणार आहे. दुपारी हे पापड मी घरामध्येच फॅनच्या हवेला सुकवत घातलेले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बघते तर हे पापड आहे ते पॉलिथिन शीटपासून अगदी अलगद असे वेगळे झालेले आहेत. ॲटोमॅटिकच हे पापड पॉलिथिन शीटपासून वेगळे झालेले आहेत. पॉलिथिन शीटला अजिबात तेल लावलेलं नव्हतं. हे पापड बनवताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. 2 दिवस पुन्हा हे पापड उन्हामध्ये वाळवून घेतले. त्यानंतर या इथं आपले मस्त असे उपवासाचे रंगीबेरंगी पापड बनवून तयार झालेले आहेत. फक्त एक ग्लास साबुदाण्यापासून खूप सारे पापड बनवून तयार झालेले आहेत. यामधले काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलात घालता क्षणी बघू शकता हा पापड आहे तो मस्त असा दुप्पट तिप्पट छान असा पांढरा शुभ्र फुललेला आहे. याच पद्धतीने मी काही पापड तुम्हाला तळून दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की सर्वच पापड आहे ते अगदी छान असे फुलले जात आहेत. पापड खाण्यासाठी अगदी खमंग लागतो. पापड बनवताना तेलाचा कुठेही वापर न केल्यामुळे हा पापड आहे तो वर्षभरासाठी किंवा त्याहून जास्त काळासाठी आरामशीर टिकला जातो. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेले उपवासाचे साबुदाणा पापड एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.